अरे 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 अरे, वा रे वा, लाल पिली लाल पिली. ए ए ए ए ए ए. अय्या उय्या. घे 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 घे. वा रे वा, फोकस वाल्या. अरे लाव ना भाऊ. हा घ्या असो. हैया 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 हैया. ए ए ए ए ए ए ए ए. अरे देश का यार क्या कहना, अपने देश का यार क्या कहना. अरे बोलो भाई बोलो, अपने देश का क्या कहना. ए भारत माता की जय. जय हो. ए ए ए ए ए ए ए ए. डोल डोलतोय वाऱ्यावरी पोरी, डोल डोलतोय वाऱ्यावरी. अरे झालं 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 कमाल. अगं काळी मैना. डोल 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 डोल. वाजली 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 वाजली. ए, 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 ए. वा रे वा झुमका. नमिदनीचे चालनी पोरी, नमिदनीचे चालनी. आयशी राजा राजावानी जोडी.
घे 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 घे. वा रे वा. हंगे असं. हैया हुईया हाय. वा रे वा, माझ्या बापाचा सुना.
अरे 70 बाऱ्या सांगितले रे तुला आगाधड्या.
काय सांगितलं बाई?
सांगून शिकून लोकांचं झालं.
काय झालं?
काय झालं?
हा?
बिनलाजा बोलून घ्यायचं मग म्हणतो काय झालं?
वा बाई.
अरे एवढ्या भारी पोरी नाचल्या माझ्या.
हा, तुमच्या मुली नाचल्या नाही?
नाचल्या नको म्हणू, नाचल्या एवढ्या भारी नाचल्या.
असं असं नाचल्या.
आणि काय तू सेटिंग जमायला आला का इथं?
सेटिंग नाही बाई, नाही.
हा? अरे चांगल्या चांगल्याला पोरी भेटा ना भाऊ.
हा?
35-35 वर्षाचे नवरदेव तसेच फिरवायले ना.
हा, हे इकडचे म्हातारे हे असे.
अरे ते 35 आहे का? 70 होऊन उतारायच मागे आता ते.
अरे भाऊ याला काय अक्कल आहे का बिल्लाजाला?
काय बाई, काय झालं?
अरे लहानसा जीव याचा
ओ बाई, लहान नाही ते.
लहान नाहीये मग काय लय मोठा आहे का हा?
नाही.
लहान नाही बाई, आम्ही तिघे सख्खे भाऊ आहे.
हा? तुम्ही तिघ
सख्खे भाऊ आहे आम्ही तिघ.
सख्खे भाऊ बर,
हा बाई, ह्यो सगळ्यात मोठा आहे, ह्यो मधला आहे, मी लहान आहे बाई.
सगळ्यात मोठा आहे तो
हा, ह्यो मोठा आहे. आणि तुम्ही खुशाल त्याला काय म्हणून राहिले बाई?
भाऊ.
हा मी नान आहे बाई, नान.
तुला नाही. अरे मस्ती गवड्या गेल्या ना तुझ्या अर्ध्या.
काय जगावर गेला बाई, मी नान आहे.
ओ बाई, तुम्हाला काय करायचंय बाई?
ते दुष्काळात वहिले ना बाई.
का रे भाऊ काय करायचं?
काय आणि मग
अरे भाऊ तुला काही लाज लज्जा आहे का नाही? धरणं जरा जनाची काही मनाची.
झालं काय?
त्या पोरीला म्हणतो बापाच्या सुना, तुझ्या बापाच्या सुना.
आणि मग
मला सांग तुझ्या नात्यानं कोण
काय हो बाई, तुम्हाला नातं नाही समजत?
नाही?
अहो इतकं नातं आहे. हा इतकं.
अरे असं कोणतं नातं?
अहो बाई, माझ्या बापाचं सुना म्हणजे माझ्या सक्का आवाज बाई.
हा कळतं काही कळतं?
हा, ते बांधलं होतं बा, परत घुसत होती.
ए दादा अरे त्याला तू सांग ना जरा, अक्कल आहे त्याला.
अहो जाऊ द्या बाई, त्याचं काय, त्याला काहीच अक्कल नाही बाई.
हा
तुम्हाला काय बोलायचं आपल्याला बोला बाई, तेवढ्या बाबतीत आपल्याला लय अक्कल आहे. सगळं गाव म्हणतो मी लय हुशार आहे.
तुम्हाला किती अक्कल आहे? तुम्हाला जास्तीची अक्कल आहे म्हणून ते उलट सारखं घातलंय.
आई येड्याचा बाजार हे उलट नाही.
ते उलट नाही तर काय हो?
याने काय होतं माहिती का?
काय होता?
याने बकरीला बकरू पित नाही.
ते काय माहिती तुम्हाला? ती राजस्थानी बकरीचा हळप नाही. अरे
ए मी का बकरी का नालायक?
नाही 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 नाही, तू बकरी नाही तू भोरी मासाडे.
मग रे
आल्या गे.
हॅलो.
प्रारंभी करू विनंती करू गणपती विद्यादया.
सागरा हो सागरा
प्रारंभी करू विनंती विद्यादया.
करू गणपती
सागरा हो सागरा
आसोन्या ज्ञानी विद्या देई आराध्य
मोरे.
ईश्वर हो
ओम नमो गणनायका, नमन माझे त्या पांडुरंगा.
रंगा हो रंगादी
लागतो कथेचा प्रसंगा आराध्य मोरे.
ईश्वर हो
जिकडे पावे तिकडे भंडाऱ्याच्या
रासी.
नमस्कार माझा त्या मार्तंड
मल्हार.
मल्हारी सी हो मल्हारी सी दी
जिकडे पावे तिकडे कुंकवाच्या
रासी.
नमस्कार माझा त्या तुळजा भवानी.
भवानी सी हो भवानी सी दी.
हॅलो.
आरती करोनी, आरती करोनी, ववाळू सारदा पतित मंगल मूर्ती, ववाळू सारदा पतित मंगल, ववाळू सारदा पतित मंगल मूर्ती, मंगल मूर्ती, मंगल मूर्ती. ववाळू सारदा पतित, ववाळू सारदा पतित, ववाळू सारदा पतित मंगल मूर्ती, मूर्ती मूर्ती. पंचे प्राणाच्या लावून ज्योती हो, पंचे प्राणाच्या लावून ज्योती, पंचे प्राणाच्या लावून ज्योती हो, पंचे प्राणाच्या लावून.